हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Terrible. Terribleचा मराठीत अर्थ भयानक, भयंकर, भीषण, प्रचंड भीती उत्पन्न करणारे, अतिशय, खूप, आजारी किंवा खूप खिन्न, खूप उदास, असह्य, कमालीचा किंवा अत्यंत वाईट होत आहे. Terribleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I had a terrible dream last night. दुसरा वाक्य आहे, His son had been injured in a terrible accident. तिसरा वाक्य आहे, She had terrible acne when she was younger. चौथा वाक्य आहे, His handwriting is simply terrible.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.